आज पुन्हा एकदा आपल्यासमोर मी आलो आहे सहारा सेवाश्रम आणि पुनर्वसन केंद्र यातील माझ्या मुलांना घेऊन. आज आपण एक वेगळं स्किल या मुलांना शिकवणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, या मुलांना छोट्या छोट्या आणि दैनंदिन गोष्टी ज्या आहेत त्या करण्यासाठी आपण मदत करत असतो. खरं तर आज आपण एक स्किल डेव्हलपमेंटमध्ये एक प्रकार आहे, तो खरं तर आपल्या बोटांवरती आधारित आहे. ही बोटं वळली पाहिजेत, त्या बोटांना चालना मिळाली पाहिजे, कारण की ह्या टिप्स वगैरे आपण काम करताना महत्त्वाच्या असतात, पकड महत्त्वाची असते आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्ष केंद्रित करून एकाग्रता महत्त्वाची असते. याच विषयाला आम्ही अनुसरून एक छोटासा प्रयोग करतो या मुलांसोबत, की काय करतोय तर या एक छोटेसे कागदाचे तुकडे दिलेत आम्ही त्यांना, त्याचा बॉल बनवायचा आहे आणि ते बॉल बनवून एका अरुंद अशा बॉटलमध्ये, बाटलीमध्ये ते टाकायचे. एवढं साधं सोपं आहे, पण यांना ते चॅलेंज असल्यामुळं ते आपण त्यांच्यापासून करून घेणार आहोत. चला बघूया आपण ते मुलं काय करतायत. ओके, बघूया. आता हे बघा, ही माझी सगळी मुलं आहेत. अशा पद्धतीनं आपण त्यांना कागद दिलेली आहेत.
हा, दुसरा घ्या आता. हा, असं करायचं आहे. हे बघ, आधीला असं करायचं.
हा, तर आपण काय करतोय, हा काय करणार आहोत, आपले तज्ज्ञ शिक्षक त्यांना शिकवतायत की काय केलं पाहिजे.
असा बॉल तयार करायचा, बॉल तयार करायचा. असा बॉल तयार करा.
दाखवा, हा बॉल करून दाखवा.
याचा असा व्यवस्थित की नाही बॉल करायचा आहे आणि आपण तो बॉटलमध्ये भरायचा आहे.
आता
हा हा, हे बघा,
बॉल करा, दाखवा कसं केलंय, दाखवा तुम्ही दाखवा.
हे बघा. हा, दाखव, तू दाखव, तू बॉल करून दाखव.
ओके, तू दाखव बाळ.
तू दाखव चिन्मय. हा, बॉल करतो, कर अजून.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. दाखव काय केलं.
पण बरोबर आहे, बरोबर आहे, कर.
छान,
तू केलास?
दाखव प्रवीण, प्रवीण
दोन्ही हाताने करायचं आहे.
तू दाखव.
काय बाजूला
हा धीरज, हा करा. हा कागदाचा गोळा करा, कागदाचा गोळा करा.
का तुम्ही शिकला नाही काय? मध्ये नको शिकला.
अच्छा, आणि आपले तज्ञ शिक्षक यांना मदतीसाठी, कारण की जी जी बोटं आहेत तुम्ही बघू शकता, या बोटांना आपण चालना मिळावी, या बोटांना आपण काम द्यावं, या पद्धतीने आपण करतो आहोत. दाखवा मॅडम, तुम्ही करून दाखवा त्याला काय करायचं आहे. ओके, आता या बॉटलमध्ये, ही बॉटल आहे, ही जी बॉटल आहे या बॉटलमध्ये आता ते भरायचं आहे. ते काय करावं लागेल की ते लक्ष केंद्रित करून त्यात कसं टाकतील हे बघू आपण. ठीक आहे,
हे बॉटल आहे. हा, ह्या बॉटलमध्ये आपण हे केलेले बॉल भरायचे.
भरा.
हे बघा, असं बॉल भरायचे.
हा, त्यांना दाखवा, त्यांना दाखवा.
चला भरा, तू भर आता. थांब, तुझ्या हातात घे बॉटल. एक मिनिट चिन्मय, बॉटल एका हातात धर. हा, ते बॉल त्यात भर, भर त्यात बॉल.
सोप्या सोप्या गोष्टी आहेत, सोप्या सोप्या गोष्टी आहेत.
हा, सगळे भर, भरा, भर त्यात.
हा, यामुळे काय होते, ही चंचल आहेत, थोडंसं डिसऑर्डर असते आणि या मुलांना लक्ष केंद्रित होण्यासाठी हे गोष्टी मदत केली जाते.
पुढं बघून भरायचं. हे घे, हे बॉल भर. आता चिन्मयकडे दे. चिन्मय तू भर आता बॉल. हा, गुड. हा, भर तू बॉल. आता सुभान तू घे,
चालेल, ओके.
घे, बस.
बघा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान.
बाळा बॉल कर.
हां हां हां, बरोबर बरोबर, टाक भरा तर. हां भरा, व्हेरी गुड. या पद्धतीनं आपण त्यांच्या बोटांचा व्यायाम होईल, त्याबरोबर त्यांचं लक्ष केंद्रित होईल, त्यांच्यावरती आपल्याला काम करत आहोत आणि दैनंदिन जीवनातील बऱ्याच गोष्टी आपल्याला सुखकर करायच्या आहेत. हे जे चॅलेंज स्वीकारणारी मुलं आहेत, खरं तर हे विशेष मुलं आहेत. या विशेष मुलांना आपण थोड्या थोड्या वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना त्यांचं जीवन सुखकर होण्यासाठी मदत करतोय. धन्यवाद. हा गोळा कर बाळा, व्हेरी गुड.
एकत्र दोन कर रे, असं दोन कर हे, दोन दोन घे.
ठीक आहे, हे
एवढं एवढं करून ठेवलं.
मॅडम दाखवा त्यांना.
असे व्यवस्थित कर. हा, घडी घालायची नाही, अशी बॉल करायची.
बस.
झालं का गोळा तुझं?
बरोबर लक्ष केंद्रित करायचं त्यात. बघा, अशा पद्धतीनं त्यांचं मन एकाग्र होऊ शकतं, बोटांच्या हालचाली सुखकर होऊ शकतात, कारण की ती जे बोटाला वळण असतं ते वळण आपण लावण्याचा प्रयत्न करतोय.
त्याला द्या, त्याला द्या. घाल रे चेतन, मध्ये घाल, याच्यामध्ये घाल, घाल मध्ये.
घाल, हे घालायचं यामध्ये.
हा शाबास, घाल एक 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 एक,
घाल. हा, हे पण घाल.
छान,
सगळे द्या त्याला, सगळे द्या, घाल रे सगळे.
अशा पद्धतीनं आपण बघू शकतो की खूप छान बदल होऊ शकतो.
या हातानं घाल आता, या हातानं घाल, या हातानं घाल, या हातानं घाल, या रे या. तर गोळा
गोळा करा आणि बॉटलमध्ये भरा.
हां बरं, आता त्याच्यात
भरा त्यात आपण.
घाल मध्ये,
हा, छान.
दाब दाब, हा घाल बाकीची बी.
पुष्कर
ओके, गुड, व्हेरी गुड.
घाल सगळे बाकीची बी घाल ती पटापट पटापट.
हां, आता ते घे आणि बॉटलमध्ये ठेव, भरून टाका. हां, असं करा.
हा चला धीरज, चला धीरज
छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. धीरज आता हां,
घाल.
प्रवीण सरळ बस बाळा आधी.
असं नीट बस, नीट बस की, असं कसं घालता येते?
हा, एका हातानं बॉटल धर, एका हातानं बॉटल धर. हा छान. हा घाला त्यात.
आपण दिलेल्या कमांड्स हे देखील मुलं ऐकतात आणि त्या
बॉल घाला त्यात. ओके.
हो, टाळ्या टाळ्या.
पद्धतीनं ह्या सगळ्या क्रिया करत असतात.
ए धीरज कडे द्या. धीरज, तू पण एका हातानं बॉटल धर.
खरं तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या चॅलेंजेस वाटतात या मुलांना आणि तेच आपण त्यांना एक सुखकर आणि छानपैकी त्यांच्या जीवनामध्ये आपण एक नवीन चैतन्य आणू शकतो. या छोट्या मोठ्या गोष्टी गरजेच्या आहेत, कारण की कुठलीही वस्तू पकडायची असेल तर आपल्या बोटांमध्ये ताकद पाहिजे. एक ग्रीप येणं गरजेचं असते, कारण पकड महत्त्वाची आहे आणि ती पकडच आपण यांना अशा छोट्या छोट्या क्रियांमधून आपण शिकवत असतो. आणि हे करत असताना आपले जे तज्ज्ञ शिक्षक आहेत ती या मुलांना अगदी जवळून आणि त्यांच्यातलाच एक घटक बनून आपण या मुलांना मदत करत असतो.